कर्नाटकला जोडणारे ३ रस्ते आणि शिरोळ तालुक्यातील प्रमुख ६ मार्ग बंद. पंचगंगेची धोका पातळीकडे वाटचाल, अनेकांचं स्थलांतर सुरू. धरण क्षेत्रासह शिरोळ तालुक्यात सुरू असलेल्या जोरदार अतिवृष्टीमुळे शिरोळ तालुक्यात महापूर सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. तालुक्यातील कर्नाटक राज्याला जोडणारे दत्तवाड एकसंबा, दत्तवाड मलिकवाड, घोसरवाड सदलगा हे प्रमुख मार्ग पाण्याखाली गेलेत. कर्नाटक राज्याशी त्यामुळे संपर्क तुटलाय. तर शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड नांदणी हा मार्ग व दानोळी कोथळी, कोथळी समडोळी हा बंधारा पाण्याखाली गेलाय. दरम्यान गेल्या 2 दिवसात कुरुंदवाड शिरडोन हा पूल, नांदणी शिरडोन, हेरवाड अब्दुललाट व नांदणी शिरोळ हे प्रमुख मार्ग पाण्याखाली गेल्यानं या गावांचा संपर्क तुटलाय. एकूणच शिरोळ तालुक्यातील 6 प्रमुख रस्ते आणि कर्नाटक राज्याला जोडणारे 3 रस्ते पाण्याखाली गेल्यानं पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू आहे. त्याचबरोबर कुरुंदवाड शहरातील गोठणपूर परिसरातील कोरवी गल्लीत महापुराचं पाणी गेल्यानं तेथील नागरिक स्थलांतरित होत आहेत. तर हेरवाड येथील सुतार वस्तीतील काही नागरिक स्थलांतर होण्याच्या मार्गावर आहेत. दरम्यान तालुक्यात पावसाची संततधार सुरूच असून पंचगंगेच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ होते. सध्या शिरोळ तालुक्यात पंचगंगेनं इशारा पातळी ओलांडली, धोका पातळीकडे वाटचाल सुरू आहे. याचबरोबर शिरोळ तालुक्यातील आपत्ती व्यवस्थापनाच्या वतीने तालुक्यातील विविध गावात नौका आणि बोटी तैनात करण्यात आल्या. आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी अनभिज्ञ. महापुराच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तहसील कार्यालयामार्फत संजय लोखंडे यांची आपत्ती व्यवस्थापनासंबंधी माहिती देण्यासाठी नियुक्ती झाली आहे. मात्र गेल्या 4 दिवसापासून तालुक्यातील पूर परिस्थितीची माहिती घेण्यासाठी संपर्क केला असता आमच्याकडे अद्याप माहिती उपलब्ध नाही असं उलटसुलट उत्तर मिळत असल्यानं तहसील कार्यालयातील आपत्ती व्यवस्थापनातील अधिकाऱ्यांना महापुरासंदर्भात कोणतेच गांभीर्य नसल्याचं यावरून दिसून येत आहे.